नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमचं आपल्या या NH मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, तुम्हाला कोंबडीचे काळीज खाणाऱ्या नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही ही गोष्ट. मित्रांनो, चिकनमध्ये काळीज खाण्याच्या बाबतीत भारतातील लोकांच्या सवयी खूप वेगवेगळ्या आहेत. काही लोक मांसाहारी खाणं पसंत करतात, तर काही लोक शाकाहारी खाणं पसंत करतात, तर त्यातील काही लोक अंडीही खातात. आपल्या देशातच नाही तर जगभरात chicken हे लोकप्रिय आहे. कोंबडीचे मांस हे सगळ्यात स्वादिष्ट मानले जाते. मित्रांनो, chicken खाल्ल्याने आपल्या शरीराला अनेक फायदे होतात, कारण चिकनमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स, विटामिन्स आणि खनिज असतात, ज्या आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतात. तसेच कोंबडीचे सगळे अवयव खाल्ले जातात, जसे की chicken breast, chicken wing, chicken legs, तसेच कोंबडीचे काळीजही खाल्ले जाते. पण काही लोक हे कोंबडीचे काळीज खाणे पसंत करत नाही. कोंबडीचे काळीज आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे, कारण यामध्ये विटामिन्स, कॅल्शियम, फायबर, आयरन मुबलक प्रमाणात असतात. तर आज या व्हिडिओमध्ये आपण कोंबडीचे काळीज खाल्ल्याने कोणकोणते फायदे होतात. आजचा हा व्हिडिओ ऐकून तुम्हाला थोडा धक्का बसू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला याचा आनंद होईल. मंडळ, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. कोंबडीचे काळीज हे स्वादिष्ट तर असतेच, पण त्याचबरोबर पौष्टिक असते. कोंबडीच्या काळीजमध्ये अनेक प्रकारचे पौष्टिक तत्व असतात, जसे की विटामिन्स, कॅल्शियम, आयरन इत्यादी. कोंबडीच्या काळीजमध्ये आयरन मुबलक प्रमाणात असल्यामुळे जर आपल्यात रक्ताची कमतरता असेल तर ती भरून निघते. मित्रांनो, आपण बघितलं असेल की काळीज हे गडद लाल रंगाचे असते आणि यामध्ये विटामिन बी भरपूर प्रमाणात प्रमाणात असतात. त्यामुळे तुम्ही कोंबडीचे काळीज खाल्ले पाहिजे. जर तुम्ही जिम करत असाल तर chicken खाणे फायदेशीर ठरते. चिकनमध्ये कार्बोहायड्रेट, फॅट्स आणि प्रोटीन योग्य प्रमाणात असतात. त्याचबरोबर काळीजमध्ये विटामिन्स, कॅल्शियम, फायबर आणि आयरन हे अधिक प्रमाणात असतात. त्यामुळे मसल्स बनवण्यासाठी याचा फायदा होतो. कोंबडीचे काळीज डोळ्यांसाठी हे खूप फायदेशीर असते. यामध्ये असे काही विटामिन्स असतात जे डोळ्यांसाठी खूप फायदेशीर ठरतात.
जे तुमच्या डोळ्यांची दृष्टी कमी झाली असेल किंवा मोती बिंदू झाला असेल तर कोंबडीचे काळीज नक्कीच सेवन करा. कोंबडीचे काळीज आपल्या हृदयासाठी अतिशय फायदेशीर आहे. जसे जसे वय वाढत जाईल तसे तसे हृदयाशी संबंधित आजार होतात. पण तुम्ही कोंबडीचे काळजाचे सेवन केले तर तुम्हाला हृदयासंबंधित भयंकर आजारांपासून दूर राहता येईल. कोंबडीच्या काळजामध्ये असणारे विटामिन्स ए आणि बी यामुळे मधुमेहासारखा भयंकर आजारही बरा करता येतो. तसेच महिलांच्या वाढत्या वयासोबत कॅल्शियम कमी होते व हाडे कमजोर होतात. कोंबडीच्या काळीमध्ये कॅल्शियमचे भरपूर प्रमाण असते, त्यामुळे हाड मजबूत करण्यासाठी आणि कॅल्शियम भरून काढण्यासाठी याचा फायदा होतो. कोंबडीच्या काळजाचे सेवन केल्याने आपली बुद्धी तेज होण्यास मदत होते व आपला मेंदू तंदुरुस्तही बनतो व आपली स्मरणशक्तीही वाढते. कोंबडीच्या काळीजमध्ये विटामिन ए असतात, त्यामुळे आपल्या शरीराला ताकद आणि स्फूर्ती मिळते. त्यामुळे आठवड्यातून तीन वेळा काळीजचे सेवन केल्यास शारीरिक आणि मानसिक थकवा दूर होतो. यामध्ये भरपूर प्रमाणात झिंक असते, ज्यामुळे आपली पचनशक्ती मजबूत होते. त्याचबरोबर पोटाच्या समस्याही दूर होतात व आपली भूक वाढते. कोंबडीच्या काळीजमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असते, जे आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करते. त्यामुळे काळीज खाणाऱ्यांना हार्ट अटॅक येण्याचा धोका कमी होतो. तर मित्रांनो, कोंबडीचे काळीज खाल्ल्याने आपल्याला हे फायदे होत असतात. तर मित्रांनो, कोंबडीच्या काळजाचे हे फायदे आपण आपल्या शरीराला कोणतं अन्न तंदुरुस्त राहण्यासाठी मदत करेल हे ठरवूया. कोरोना महामारीवर मात करण्यासाठी आपल्याला शरीराला व्हिटॅमिन, प्रोटीनची जास्तीत जास्त गरज असल्यामुळे मांसाहार करणे गरजेचे आहे. मध्यंतरी बर्ड फ्लू रोगाची लागण झाल्याने अनेक कोंबड्या मृत्यू पावल्या, तर नागरिकांनीही मांसाहार करणे कमी केले होते. मात्र आता मांसाहाराचे प्रमाण वाढले आहे. आपण आपल्या शरीराला कोणतं अन्न तंदुरुस्त राहण्यासाठी मदत करेल हे ठरवूया. कोरोना महामारीवर मात करण्यासाठी आपल्याला शरीराला व्हिटॅमिन, प्रोटीनची जास्तीत जास्त गरज असल्यामुळे मांसाहार करणे गरजेचे आहे. मध्यंतरी बर्ड फ्लू रोगाची लागण झाल्याने अनेक कोंबड्या मृत्यू पावल्या, तर नागरिकांनीही मांसाहार करणे कमी केले होते. मात्र आता मांसाहाराचे प्रमाण वाढले आहे, कारण शंभर ग्रॅम चिकनमध्ये प्रोटीनचे प्रमाण चोवीस पूर्णांक एक एक ग्रॅम, कार्बोहायड्रेटचे प्रमाण दोन पूर्णांक सहा आठ ग्रॅम, फॅटचे प्रमाण तीन पूर्णांक एक दोन ग्रॅम तसेच calcium, iron, sodium, vitamin A आणि सी उपलब्ध असतात.
मित्रांनो, आपलं शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी अनेक नागरिकांनी मांसाहार करण्याकडे भर दिला आहे. भारतात जास्तीत जास्त मांसाहार करण्याकडे नागरिकांचा कल आहे. मात्र नक्की मांसाहार करावा की शाकाहार करावा यावर अनेक नागरिकांची मते विचलित आहे. मित्रांनो, तसे पाहायला गेल तर सगळ्यांना जवळजवळ मांसाहार करण्यास आवडतच असतो. त्यात जास्त करून अंडी, मटण, मासे, chicken असे पदार्थ अतिशय आवडीने खातात. पण ह्या सगळ्यांपासून काही पदार्थ बनवण्याच्या पद्धती ह्या खूप वेगळ्या असून जर आपल्या आरोग्याच्या आणि शारीरिक दृष्टीने त्याकडे बघितले असता तर शाकाहारी पदार्थांपेक्षा मांसाहार केल्याने भरपूर जीवनसत्वे आपल्याला मिळत असतात. आपल्या शरीराला व्हिटॅमिन, प्रोटीनची जास्तीत जास्त गरज असल्यामुळे मांसाहार करणे गरजेचे आहे. आपल्यापैकी बरेच जण हे मांसाहार करत असताना लेग पीस तसेच काळीज खायला अनेकांना आवडत असते, परंतु असे हे पीस सगळ्यांना मिळतीलच असे नाही. परंतु मित्रांनो, जर तुम्ही चिकनचे म्हणजेच कोंबडीचे जर काळीज खाल्ले तर ते आपल्या शरीराला खूपच फायदेशीर असते. तू अनेक जण याची चव चांगली लागत नाही म्हणून काळीज खाणे टाळतात, परंतु मित्रांनो, काळीज खाल्ल्याने आपल्याला अनेक रोगांपासून सुटका देखील मिळते. बऱ्याच जणांना काळीज खाण्याचे नेमके फायदे कोणते होतात हे माहिती नाही. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला याविषयीची सविस्तर माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, काळीज खाल्ल्याने कॅल्शियम, फायबर, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन बी आपल्या शरीरात वाढत असून रक्त वाढण्यासही मदत होते. त्यामुळे आपल्याला विकनेस जाणवत नाही. त्यामुळे काळीज खाणे फायदेशीर ठरते. तसेच या काळीजमध्ये ट्रिप्टोफन हा घटक मुख्य करून आढळतो. त्यामुळे आपल्याला जो काही ताणतणाव निर्माण होतो तो ताणतणाव दूर होण्यासाठी काळीज खाणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, आपल्या शरीरासाठी कोलेस्ट्रॉल हा घटक खूपच महत्त्वाचा असतो. शरीरातील कोलेस्ट्रॉलची मात्रा जर अधिक वाढली तर आपले शरीर हे अनेक आजारांनी ग्रस्त होते आणि त्यासोबतच व्यक्तीच्या जीवाला पण धोका निर्माण होत असतो. परंतु काळीज खाल्ल्याने हा धोका कमी होतो. तसेच मित्रांनो, बऱ्याच जणांना अपचनाचा त्रास असतो. अशा लोकांनी देखील जर आपल्या आहारामध्ये कोंबडीचे जर काळीज खाल्ले तर जो काही अपचनाचा त्रास आहे तुला त्रास देखील कमी होतो. तसेच मित्रांनो, पुरुषांच्या मर्दानी कमजोरीसाठी देखील हे काळीज खूपच फायदेशीर ठरते. तुम्हाला आवडले असतील कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, वरील माहिती ही वेगवेगळ्या स्रोतांच्या आधारे एकत्रित करण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी डॉक्टर वैद्याचा सल्ला घ्या. तसेच व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या.
सोबतच बेल आयकॉनला ऑल वर सेट करा, कारण अशा प्रकारे नवनवी व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.